आज आपण इकडली एंट्री करतो
हा.
हो, या बाजूने एंट्री करतो आपण.
पूर्वी पूर्व दिशेने, पण स्वामींच्या काळात
हा, या बाजूने. आणि हे इथलचं समोरचं आपण हे मुख्य स्थान करतो.
हा ते राजमठाचा ओटा मुख्य अवस्था.
हम्म.
पण तो थोडा सरळ दिसतो, हा जरा आडवा, म्हणजे असं आयताकृती झाला असं. हा चौकोनी जो इकडे झालं ना असं,
हा.
हां
हा.
हे असं वाटतं आजच्या
हा, एकदम बरोबर. हे असं असं आहे सध्या.
हां बरोबर आहे ना.
असं आहे सर, आयताकृती असं असं आयताकृती.
हां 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 त्याला चोवीस खांब असल्यामुळे
हा.
हा.
तो त्याचं मेजरमेंट तसं येत आहे.
अच्छा.
पाच.
आज आपल्याजवळ चोवीस खांबाचा सबूत हे आहे. ह्याच्या भिंती जाड्या आहे, त्या
हा, हे इकडे. हा.
हा, त्या जाड हा.
साडेतीन फुटाची एक भिंती आणि एका भिंतीमध्ये दोन खांब आहे आणि ते चा चोवीस खांबावर कास्ता पाषाणाचा मठ
बर बर.
पाच.
उंच मठ तो पण चोवीस खांबावर आहे आणि हा पण कास्ताचा चोवीस खांबाचा आहे.
हा हा. बर बर.
आणि एक संदर्भ मला मिळेल की ओट्यापुढे तीन खांब, माझ्याजवळ जी पोती दिली दादांनी, नितीन दादांनी, ओट्यापुढे तीन खांब, त्याच्यामुळे आपण ते ते तीन खांबाचा संदर्भ दाखवला, तेव्हाच ते चोवीस खांब आलेले.
हा. तीन खांब. हा.
बरोबर.
बरोबर बरोबर.
एवढं बारीक सूक्ष्म नाही.
आणि हा आणि त्याच्यातलं मेजरमेंट, इथलं जे मेजरमेंट आहे साडेचार ते साडेपाच फूट, साडेचार पाच फूट असं मेजरमेंट आताही तिथे आहे.
हा हा हा. हा. हा.
हा, आता ठीक आहे.
हां, उंच उंच माडाला
आणि हे
बर.
तेच मेजरमेंट घेऊन हा जो रायांगण आहे हा बावीस बावीस फुटाचा आहे, म्हणजे नऊ हात रायांगण एजीकडलं बरोबर बावीस फूट, म्हणजे सोंडी टी सोंडी, सोंडी सोंडी सॉरी पटीशाळा ते पटीशाळा,
हा. बर. हा हा हा. बर बर बर.
ते तिथं मी मेजर केलं तर ते बावीस फूट येत आहे.
बर.
नऊ हात रायांगण म्हणजे नऊ हात बरोबर बावीस फूट.
बावीस फूट का?
स्वामींनी त्या काळात म्हणजे त्या यांनी लिहून बायदेवासाने लिहिलं जे तर बावीस फूट बरोबर नऊ हात,
हो हो, तीन तीन बाय.
बरोबर झालं ते म्हणजे.
म्हणजे त्यांच्या हातानुसार ते उंच होते, त्यांच्या हातानुसार येत असेल का एखादा हात एवढा घेतला किंवा एवढा घेतला असेल त्यांनी, असं काही त्यांचं मेजरमेंट असेल
हा. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हो.
तेव्हाच ते बावीस फूट येणार.
हम्म.
आपण एवढं तर नाही येणार ते, नाही एवढं थोडं होणार ते, म्हणजे त्यांचे हातही लांब असतील ना त्या काळात.
बरोबर.
अगदी बरोबर.
हां, त्याच्यानुसार ते बावीस फूट ते आले, हे बरोबर, त्याचं पण अंतर बावीस फूट येते. असं इक्विव्हॅलंट इकडे पुढे आहे.
आणि हे जे आहे ना, हे हे समोरचे हे काय दाखवलेले हे
याचं किती
हा प्रसन्न हा प्रसन्न मठ, प्रसन्न हा प्र, प्रसन्न मठापुढे एक आठ खांबाची पटीशाळा आहे.
खांब, हे पुढचे जे फक्त खांब आलेले आहेत. आठ खांबांची पट्टीशाळा.
पटीशाळा आहे ती,
हा,
बर बर.
वरतून ते हे राहणार.
ही ही एक पटीशाळा आहे.
हा.
इथे एक भानवस घर होतं बाईसाचं.
हो हो.
हां, इथे पाणी वगैरे गरम करायचं. आणि हा महाद्वार, हे सूर्य कवणे स्थान.
हा.
इथे कधी कधी आसन होईल या पटीशाळेत.
ते तिमणे तिमणे
महाद्वाराला तिमणे, हा इथे ॲक्च्युली हे तिमणे स्थान आहे, आज
हा हा हा.
हे ओल ओले
इथे दाखवलेलं आहे.
बरोबर.
आज आज आपण तिथे इथे दाखवलेलं आहे आपण तिमणे स्थान.
कस काय ते दाखवलं त्यांनी, म्हणजे उचलून ठेवलं का
हे स्थानाचा उल्लेख नाही तिथे आता या स्थानाचा,
असं आहे का?
हम्म.
पण पोत पोथीमध्ये हे दिलेलं आहे.
पण ते तिमणे तिमणे
आणि स्मरणपाठामध्ये जे वाचलं मी, त्याच्यात एक एक पॉईंट काढले, तर स्वामी भक्तासोबत इथे कपडे बदलतात, इथून कपडे बदलून, कारण मग कपडे सगळेजण इथे जमा होतात ना, जागा पूर्ण ओली होणार,
जाधवानी. हा. हम्म.
बरोबर.
मग इथे बसणार कसे?
नाही बसला मग तिथं सांग.
इथून कपडे बदलून कपडे घालून मग इथे येतात.
वाव, बरोबर एकदम.
इथे दुपारचा पूजा अवतार होतो, भक्तासोबत क्रीडारण होते आणि मग स्वामी एक रात्र इथे वास्तव्य करतात.
अगदी बरोबर.
इथले तीन संदर्भ दिलेले आहेत, उदास्य परिहाराचा,
हम्म. हम्म.
श्वेत उपहार महादेशाचा आणि स्वामींची
हम्म.
बर.
एक रात्र.
वा. आणि म्हणजे
आणि
हा पण
आता हे जे इथे दोन स्थानं आहेत, मला वाटतं दोन का तीन स्थान आहेत, आणि इथे आपण पायऱ्या चढून ते मागचे स्थान करतो.
हो ते दोन स्थान.
मध्यभागी करतो आपण आता ते स्थान.
हा.
हा हा जो ओटा आहे आज मध्यभागी आहे.
हा. अच्छा, आत्ता आलेला मध्यभागी.
हा मध्यभागी आज लोकेशनमध्ये मध्य.
पण ओट्याला म्हणजे तो ओटा तर एकदम नमस्कार नाही ना.
हां, ॲक्च्युली त्याची पोझिशन दक्षिण भिंतीशी, ही दक्षिण भिंत आहे, ही दक्षिण परिक्रमा.
दक्षिण
महाद्वार इथेच दक्षिण भिंतीशी इथे आज महाद्वाराचा त्याचा उंबरवट आहे.
हां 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 हां.
याच उंबरवट्यावर उभे राहून स्वामी त्या बाईची विचारपूस करायचे, या
विचारपूस
अगदी बरोबर. वा वा वा, करेक्ट.
या या उंबराट्यात उभे राहायचे आणि या याच उंबरवट्यात उभे राहायचे, दिशा पुढे यायचे.
हम्म,
दिशा मंगळ, हा हो, मंगळ दिशा
इथूनच दुपारचा पूजावसर इथून सुरू होतो, दुपारचा पूजावसर इथून.
हम्म, हम्म.
हां,
असते त्या मंगळ रूपा होती.
वा.
महाद्वार तर टाईपच तसं बनवलेलं आहे. हा उंच होता अजून असा,
वा,
हां हां.
याच्यावरती एक अजून हे आहे स्लॅब.
बरं.
हा पूर्ण स्लॅब आहे, पॅक आहे.
हां.
आपण दाखवलंय फक्त ओपन.
हा पण म्हणजे आता कसं स्थान दिसत नाही, ओपन दाखवलं आपण.
ओपन दाखवलं.
हा, ते कसं दिसत?
इथे स्लॅब आहे. याच पांजीवर उभे राहिल्यानंतर स्वामींचं हे प्रकाश पडणे स्थान आहे. इथे रैनाकाचा आवार आहे.
हां
हा हा
आता इथे पुढे आहे कानर नायकाचा आवार. दहा फुटाची गल्ली आहे. स्वामींचं येण्याचा रस्ता आहे. रैनाकाच्या आवारापुढे एक कमान आहे, कमानीचा उल्लेख आहे. मा याची डोमेग्राफची कमान आहे. त्या कमानीतून स्वामी पुढे यायचे. त्याच कमानीजवळ ती जी बाई जी आहे ना, ती तिथे भेटलेली. स्वामींना तिथे विचारले की स्वामी मला कोणी नाही, मला इथे राहायला राहिले तिथे कमानीजवळ, म्हणजे रेणुकाच्या आवाराच्या पुढे.
हां हां. वा वा.
रेणुकाच्या आवारापुढे एक मादने स्थान आहे आणि त्याच्यासमोर एक वृंदावन आहे.
हम्म, हम्म.
मादनेसमोर एक वृंदावन आहे, त्याचा उल्लेख आहे. त्याचा मी बनवून ठेवलेलं आहे. ते चित्रीकरण आपण दाखवलेलं नाही, पण हे व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत.
एकूण हा कार्पेट एरिया किती झाला?
हा आता आज माझं आठ बाय हे आठ बाय चारचं पूर्ण झालेलं आहे. आठ बाय चार, दोन शीट लागल्या ना.
बरं, म्हणजे एक शीट पूर्ण लागले तुम्हाला? दोन शीट लागले.
हा, ब हे तर खाली एक गेली पूर्ण, आठ बाय चारची एक शीट पूर्ण गेली बॉटममध्ये.
हो ना, हो ना, आठ बाय चार.
हा, आणि बाकी जे ह्या जे आहे इथे डबल गेलं, याला सायडिंगला आलं, सायडिंग परिकोट्याला आलं परत.
हां. हा, नाही नाही, कार्पेट एरिया म्हणजे.
आठ, हा पूर्ण आठ बाय चार, आठ बाय चार.
हां, आठ बाय चार.
प्राप्तपूजा सर होता ना
हां.
इथं. आता इथे मी टायमिंग काढले बारा खांडीच्या पूजा सरांचा, हे पण गुरुजींनी मग त्याला पासआउट केलं.
हम्म, हम्म. बरं बरं.
ॲक्च्युअल टायमिंग आहे, त्यात काही बदल करायचा नाही.
वा. या भाऊ.
असा पश्चिमेकडे, पश्चिम भिंतीशी इकडे पाय करून या पायथ्याशी झोपत असतात.
हा,
वा.
उशीचा काही पादत्राण
उशीचे स्वामींच्या उपान्न पादत्राने आपला कपडामध्ये गुंडाळून या या भिंतीशी इथेच भटोबास झोपायची जागा.
हो हो.
हा उंबरवट, उंबरवट दोन थराचा, दोन थराचा उंबरवट.
अगदी बरोबर. हो.
याच उंबरवटाचा बसोबा ईशान्य नैऋत्य, ईशान्य नैऋत्य असे तिरपे झोपायचे तिकडे पाय करून.
हां.
तिरपे
वा.
आतमध्ये झोपताना स्वामी भटोबास म्हणजे आचार्य इकडे झोपायचे.
हा, उंबरा उशीचे करते हिवाळ्यात.
हां, बरोबर.
उंबरा उशीचा हा खालचा भाग उंबरा उशीचे करून
कारण स्वामी तिकडे.
हो, उन्हाळा पावसाळा बाहेर आणि हिवाळा
हो हो.
हिवाळा आतमध्ये.
मध्ये.
तीन वाजलेले स्वामी उत्तरेकडे या या काठाशी लोमता श्रीचरण उत्तर भागी, हां, याचा
हं. हं. हां.
हा बरोबर, बाईसा झोपली बरोबर.
उल्लेख आहे. इकडे नाही उतरत, बाईसाकडे उतरतात, बाईसाकडे उतरतात.
नाही, बरोबर. हं.
डोके कुठं करायचे स्वामी?
हां,
डोकं कुठं करायचे?
इकडच्या बाजूला, दक्षिणेकडे.
द इकडे दक्षिणेकडे.
असं आहे का?
बरं, याच्यातही आम्ही बापूशी बोलणं झालं की स्वामींचं सुद्धा म्हणजे टेक्निकली सायंटिफिकली झोपण्याचं स्थान आहे.
बर. हा, उत्तरेकडे डोकं करू नये असं म्हणतात.
सायंटिफिक सायन्स जो म्हणते की उत्तरेकडे पाय करावं, डोकं करू नये, तर स्वामींचं पण झोपण्याची दिशा जी आहे दक्षिणेकडे,
हा हा.
दक्षिणेकडे.
पण आज आपण
हा स्त्री स्त्रीमुख जी आहे दक्षिणेकडे.
ते ना आता त्याचा संदर्भ वेगळा आहे.
हा तो वेगळा आहे, हा
हां,
हां, हां.
विज्ञानाचा वेगळा आहे.
आपण जे एक आता भावना म्हणून
भावना.
तो तो भावना म्हणून आहे आपला.
हां आपण पाय करत नाही, तो भाग वेगळा आहे.
हां.
पण सायन्स जे म्हणते की उत्तरेकडे डोकं करू नये, तर त्यालाही आम्ही मग बापूशी बोललो, म्हणलं स्वामींची पण झोपायची दिशा तीच आहे.
उत्तरेकडे डोकं करू नये कधीच.
तर खूप स्वामीचा तर सायन्स जाणत असेलच ना.
ते तर
हो, हो, हो.
हां,
दक्षिण भाग.
हो.
दक्षिण भागात. हां, तर इथे असे लोमता श्रीगुण बसतात.
हां, बरोबर.
इकित खाकरती
हां.
बायचा तुझ्याकडे
बाईचा सुजगिरी होते, बाईचा उठतात, वंदन करतात, वंदन करत उपान्न ओढवतात,
सुजगरे होते. हो. हं.
हो.
बाईसा पुढे जातात, पुढे आले, बाईसा लावलेलं दार
हं.
कवाड उघड,
कवाड उघड,
हां, हां.
पैसा कवाड उघड.
स्वामी पुढे येतात. भटोबास निद्रा निद्रिस्त असतात,
हो, हो.
आणि जाद्य आलेलं आहे.
जाड डालेला आहे.
जात आहे.
स्वामी ह्या दोन्ही दारसंका हाताने पकडतात.
हं. हां.
जर बाहेर असतील तर स्वामीचं श्रीमुख उत्तरेकडे, कारण असंच पकडणार.
हं.
हम्म.
आणि मग उजवा श्रीचरण वक्षस्थळावर पहिल्यांदा उपान्नसहित, जर जागे नाही जागी तो उपान्न राहतो. भटोबास सहा वेळ ते त्याचं मोमे घेतात, अल्टरनेट अल्टरनेट एक एक श्रीचरण भटोबास घेतात, सोडत नाहीत त्यांना तो अंदाज ते तो आहेच तुम्हाला त्याच्यात लक्षात.
हो, हो. आलिंगन देती. हां. हो, हो. हं.
कधी बाईसा म्हणजे सोडी सोडी नागद्या बाबाची उशीर होत असे, परिसराला जायचं तेव्हा सोडतो सोड.
हो.
मग भटोबास स्वामींची अंगावरचे कपडे सरळ करतात.
हं, हं.
इथे बाहेर आले स्वामी पुढे जातात, पण सोबत भटोबास जातात, महाद्वार उघडतात.
हं.
भटोबास पुढून या ही परिकोट दक्षिण परिकोट.
वाह! हां.
आज आपण प्रसन्न मार्गातून डायरेक्ट याच्यात जातो दीर्घ परिसराला, प्रसन्न मार्गातून डायरेक्ट जातो.
हां.
पण स्वामींच्या काळात स्वामी महाद्वारातूनच त्या दक्षिण कोणत्या त्याला दक्षिण भिंतीशी त्या कोपऱ्यात, म्हणजे ही जागा पूर्ण परिसराला बसते.
हां. अगदी.
आता परिसराला बसताना उत्तर दक्षिण असं त्यांचा उल्लेख आहे.
बरं.
परिसराला बसताना उत्तर दक्षिण बसायचं, म्हणजे दक्षिण बसायचं असं असं
बरोबर.
भटोबास त्याच्या पुढे जाऊन थांबतात, बसून राहायचे, कधी झोपायचे.
बसून राहायचे, थांबून उभं राहायचे.
हां.
परिचय सरून झाला, हा हां दोन्ही आणि तो टोळे इथे आणून ठेवायचे.
दोन्ही टोळे, दोन्ही टोळे. हं.
त्या काळात पाण्याचा उपयोग नव्हता, त्यासाठी ते टोळे आणून ठेवायचे.
हो, हो, हो.
आदल्या दिवशी चिकणे बर्वेचे टोळे त्यासाठी आणून ठेवायचे.
हां.
बाईचं तोपर्यंत इकडचं जे सैनासन होतं ते आसन करते, मठ झाडून ठेवते आणि गरम पाणी आणि परिमार्जन घेऊन बाईचं त्या महाद्वाराजवळ
हां.
स्वामी आणि आचार्य तिथे येतात. बाईसा स्वामी आचार्याच्या हातात उष्णोदक आणि परिमार्जन ते स्वामींच्या हातात तिथेच उदका विनियोग होतो आणि स्वामी परत आसनस्थी तीन ते पाचचा सुमारास हा विषय आहे.
हं. हां.
म्हणजे तो भाग परिसर सर्वाला एक दीड तास लागला त्याला की एक तास लागला समजा. एक सहा वाजेपर्यंत स्वामी इथे चिंतन करतात.
हां.
निरूपण
आपण निरूपण करतात, कधी चिंतन करतात, कधी
पाचच्या नंतर.
आपली जर रात्री वडील असेल,
हा पाश्चात पाश्चात्य प्रहार.
हो.
रात्री वडील असेल तरी नाही त्रास होत.
महाराज साहेब म्हणते स्वामी आपण बाबा हां कवना दे चिंतू, त्यांना
कवना देशील.
हं.
म्हणतात की मी हे सकळ जीवा दे चिंती.
सकाळी
बाईसांना म्हणतात की श्री बा श्री प्रभू बाबाजी स्थाप चिंती.
श्री प्रभूची थाप.
एक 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 एकेकाळी भक्तजन पण विचारतात.
हा
हा हा तिसरा संदर्भ.
हं.
एकेकाळी भक्तजन पण विचारतात, बाबा आपण सकळ जीवाचे चिंती, हां आम्ही बाबा ते चिंतू, आपण कवना हां कवना चिंती.
बरं. आपण कवना ते चिंतू.
त्याला त्या सकळ शब्दाचा त्यांनी त्याचा उकल केलेला आहे. नित्य नित्य नरकातले जीव वगैरे हां त्याचा संदर्भ त्यांनी त्याच्यात दिलेला आहे. मी नित्य नरकातले जीव आणि जे अन्न भजने देवता भजक आहेत त्याचं पण चिंतन करतो की ते माझ्यापर्यंत कशा क्षणिक गोळी खाल्ल्यानंतर जो क्षणिक आराम होतो तसा त्यांना पण आनंद त्या स्मरण करतात.
हां, हां. हं. वाह!
हा एक त्यातला ॲडिशन ॲडिशनल नाही आहे तो बारा काढण्याला म्हणजे एक पॉईंट काढले त्यांनी.
हां. बरोबर.
ठीक. सहा वाजलेत. सहा वाजल्यानंतर स्वामींचा दंत धावण्याचा वेळ होतो.
हं. हं.
स्वामी दोन भटोबास आधीच त्या दोन दोन शेळी आणून ठेवतात आंबे कदाचित बोरीचे वेळ दंतधावन तोपर्यंत त्या
दोन्ही सेक आणून ठेवायचे, आंब्याचे कदाचित बोरीच्या बाबुळीच्या.
हं, हं.
दंतधावनाच्या वेळेत बाईसा पण स्नान करते.
हं.
असं आहे का?
हां, कारण बाईसा एवढी ही होती की पूजा अवसर तिला करायचा आहे तर ती स्वतः हां ती मग सगळं स्वच्छ हां
खरंच. हा सुचेर होतो
शुचिर्भूत होणार आणि एकदम ती सावधान आहे त्यावेळेस.
हां सावधान हां
स्वामींचं व्हायच्या आधी मी तयार झाले
आधी.
ती ती
हा
पाहिजे.
तीच आहे. हां, स्वामींचं त्याच्यात दिलेलं आहे दीड घटिका म्हणून, एक घटी हा एक घटिका
<laughs> हां.
एक घटिका चोवीस मिनिटं,
काहीतरी हां एक हा चोवीस मिनटं स्वामींना दंतधावन लागतं. ते दाखवलं ते पुस्तक गाडी माझ्या
दीड घटिका का का एक घटिका?
एक घटिका एक घटिका चोवीस मिनटं म्हणून मी तो संदर्भ दिला त्याला दंतधावनाचा.
हं. हं, हं.
उद्याचा ओसर हां
उद्या जाऊ सहा ते साडेसात
हं, हं.
हां तर हे साडेसहापर्यंत दंतधावन आणि साडेसहा ते साडेसात बाईसाचा पूजा अवसर.
एक तास
मग भटोबासाने आदल्या दिवशी जे आणलेले फुलं वगैरे सगळे सगळे ते आणलं आणि मग बाईसाचं पालमांडे वगैरे धरून
सगळे सगळं
हं, हं.
हा प्रात्यपूजा अवसर इथं संपला.
हं, हं.
बरोबर.
प्रात्यपूजा इथे साडेसातला संपला. मग चालू होतो दो प्रहरचा पूजा अवसर.
विहरणाचा नाही, विहरणाचा
हां.
हा विहरण, हा विहरण करायला म्हणजे आपण दुपारचा पूजा करतो,
विहरण.
हा
मग लगेचच विहरण करायला स्वामी तिथे जातात,
तिथे जायचे
हां.
दिशा अवलगतात.
मंगळ उपास
चौदा विहरण स्थान आहेत.
वाह!
चौदा विहरण स्थान चौदा विहरण स्थानामध्ये
नाही लिहिलं का इथं?
त्याच्यात लिहिलेलं नाही, ते यमळार्जुन वगैरे जे आहे ना,
हं.
हा सगळं चिन्हस्थळी कदाचित यमराजून आपले कदाचित दगाकडे सगळं
छिन्नस्थळी यमळार्जुन वगैरे, हां कधी कदाचित ढगाकडे, हां हे असे सगळे चौदा चौदा आहेत.
असे चौदा आहे.
चौदा वीरस्थानं स्वामी वीरांना जायचे. त्याच्यात एक नवीन एक संदर्भ, कृष्ण पक्षी आणि शुक्ल पक्षी.
वा
कृष्ण पक्षी स्वामी निरूपण करायचे, शुक्ल पक्षी
व्यापार.
व्यापार करायचे.
अरे वा, काय भारी यार
वा वा, क्या बात है, क्या बात है, एकदम वैज्ञानिक.
दादा, अवघडच आहे दादा. मी
म्हणजे एवढे
<laughs>
पहिल्यांदा ऐकलं हे आता खरंच.
हा एवढे बारकावे
अरे वा.
वा वा, क्या बात है.
एकच नंबर
ते बापूंना जेव्हा विचारलं ना, म्हणजे आम्ही वाचतो म्हणे, असं नाही सगळे तुम्ही वाचलेले बाराखंडीचा,
हां,
हा
पण मी एक एक असे त्यांनी बारकावे शोधून काढले की सगळ्यांना माहीत आहे, वाचण्यात जाते, पण असं आपण बारकाईने पाहत नाही.
बरं.
आता हा तिसरा संदर्भ तो मी पण वाचलो होतो, पण त्याला परत परत वाचताना ते
बारकावे पाहत
सुटून जातो ना तो, आपण तेवढं चिंतन करत नाही त्याच्यावर.
हां हां चिंतन करत नाही. याच्यावर जेव्हा मी प्रकाश दादा, मग मी म्हटलो हे शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष का? दादांशी बोललो, दादांशी बोललो, म्हणून कुठं आहे म्हटलं बाबा असं असं आहे. परत त्यांना फोटोकॉपी पाठवायची, संदर्भ पाठवायचा, दादा परत वाचायचे, वाचून मग मग मला सांगायचे तुरंत. हां, म्हणजे चौदा दिवस स्वामी निरूपण करायचे आणि चौदा दिवस
हम्म.
व्यापार.
व्यापार करायचे. दरे दुर्कटे बजवती दहावती झंझेची हा पवती, हा चौदा दिवसाचा तो संदर्भ.
हो ते वा.
त्यातच ते महावाक्य निरूपण जे केलेलं आहे ना, हा मामी पाठासोबत तो शुक्ल पक्षात तिथे पिंडापाशी नाही का, हां ते हां नदीच्या जवळ
पिंडावर समोर त्या नदीच्या जवळ
हम्म.
महावाक्य निरूपण वगैरे, काही निरूपण बाहेर व्हायचं
बाहेर व्हायचं
वा.
हां, आणि काही निरूपण मग ते तिकडे झाले, नऊ वाजलेत
विरण झालं.
हम्म.
की दुपारचा पूजा अवसर इथे व्हायचा.
बर बर बर.
ती कुंडी आहे बघा ती
हा हा हा.
आता ही जागा जी आहे ना, ही जागा एक कोणावर दाखवला, हां ही स्वामींचे कपडे ठेवायची जागा.
वा.
ती जागा आहे.
या या ठिकाणी बाईसा स्वामींचे कपडे ठेवायचे.
बर.
हे भक्तजनाचं बिडार,
हा,
नाही स्वामींचं
हा नाही सॉरी स्वामींचं बिडार.
स्वामींचं बिडार.
स्वामी स्वामींसोबत चार किंकर, चारचा संदर्भ आहे. बाईसा नाथोबा या पुच्छ इथे झोपायचे, पूर्व भिंतीशी, भटोबास इथे, आणि कदाचित दाई भागवताचा संदर्भ येतो.
हां
दाई भागवत होते
ओट ज्यांनी बनवला तो
हां.
दाई भगवानी हा ओटा पूर्वार्धात लीळा क्रमांक दोनशे छत्तीस काय दिलं बत्तीसमध्ये आधी तीन थराचा ओटा बनवला.
हम्म. बरं.
असं का
हा विटांच्या तीन थराचा ओटा.
अच्छा.
खाली
हा आणि मग दुसऱ्यांदा जे दोनशे ब्याण्णवला जेव्हा आले दाई भागवत, त्यांचा ताप गेला नव्हता.
हम्म, हम्म, हम्म.
हा मग स्वामींनी त्यांना चुना पिटायला लावला.
हां हां. बरोबर.
हां हा ओटा दाई भागवतातून बनवून घेतलेला आहे. ओट्याचे संदर्भ फक्त तीनच, इथे दुपारचा पूजा अवसर आणि प्रसन्न मठात, बाकी ठिकाणी आसन होय.
हां हां. हम्म.
इथे पण ओटा नाही.
बरोबर. अच्छा.
हा इथे पण हे इथे पण ओटा नाही.
पण आता इथे ओटा आहे.
आता तो
ते तर सगळं आता हा हे जे वेडेस्थान आहे एवढं
हां हां.
हा तिथं
केलं उंच,
हो हो हो.
हा उंच नाही नाही नाही, नाही
स्वामी का उंच जाऊन वेडे करायचे का?
नाही.
विषयच नाही, ते फिरताय स्वामी.
हा ना, हा हा भाग उंच केलेला आहे, एक इमॅजिनेशन.
हा हा तिथे हा उंच गेला, खूप उंच गेला. हो
उंच वेडेस्थानाला वेडे, आता आपण जरा कोणाचे पाय जाऊन त्यांनी तो भाग वेगळा आहे, पण एवढ्या हा प्लेनच होता, म्हणूनच प्लेनच दाखवली, जागा दाखवली प्लेन की ही वेडेस्थान असंच
हा हा
हम्म, हम्म.
राहणार.
आसनस्थान इथे आसन बाईसा इथं आसन टाकायचे, ते उड्या उड्या मारवणे उड्या स्थान, हां ते ते उड्या स्थान.
हां. हां, हां. हां.
ही दाखोची सोंडी, याला राजमठाला तीन पायऱ्या, उंच मठाला सात पायऱ्या.
हां.
आज तीन पायऱ्यापर्यंत भरण भरलेलं आहे, चार पायऱ्या फक्त दिसतात उंच मठाच्या, तीन पायऱ्यापर्यंत भरण भरलेलं
खूप भरल्या.
बरं.
आहे.
हा.
पूर्ण इथला काही चरणांकित जे हे आहे म पाषाण सगळं इथे टाकलं. इथल्या मूर्त्या, आता हे नारायणाच्या मूर्ती वगैरे होती ती पण इथे टाकली यामध्ये. आणि नृसिंहाचा गुरुजी म्हणाले फोटो लाव, गुरुजींचा तारका बाबांचा हा की नृसिंह आहे बा, हा नारायण तो केशवाचा मठ
हो, लक्ष देते ना त्याच्यावर.
हो, हो.
आहे.
अगदी बरोबर.
हे दाखोची सोंडी, दाखोला इथेच दर्शन देऊन दिलं.
हां.
ते हा तो पाच वर्ष तो घेऊन आला होता.
हा पाच झाला तो दाखो इथेच बाहेर उभा होता.
जाडी चांगली.
हं, हं.
इथे सात विलक्षण पूजा अवसर आहेत आणि ते तीस विशेष लीळा आहेत.
वाह!
लीळा क्रमांक उत्तरार्ध एकशे पंचवीस ते दोनशे अठरा
बरं.
कोणत्या प्रतिनुसार त्या लीळा दाखवली तिथे मी.
हां, हां. हो.
ठीक आहे, दोनशे अठरा पर्यंत.
ही तुरुंगबाजी सोंडी. तुरुंगम म्हणजे भट स्वामी भटोबाच्या पाठीवर बसायचं
पाचवर बसल्या. हा.
कधी कधी.
बसायची.
हां तुरुंगामध्ये सा सायंकाळी रात्री वगैरे, चांदण्या रात्री मग वगैरे किंवा फिरायला जाताना भटोबाच्या पाठीवर
हां.
पाच.
बसून जायचं. तर इथे स्वामी उभे राहायचे, भटोबा बसायचे, आचार्याच्या पाठीवर बसायचे. ही तुरुंगाची ही पाटकाची सोंडी.
हं.
पाठक इथे रडत बसला होता, इथे स्वामींनी त्याला दर्शन दिलं.
अच्छा.
कधी कधी इथे आसन होय. आणि ही आहे उडीवा स्थान. उडीवा स्थान नाथोबांना जे शिक्षापण केलं भटोबास आधी
हं.
पट्टो बस पट्टो.
नाथोबांना लेण्याकाच्या आवारून श्राद्धाचं जेवण करून आल्यानंतर स्वामी पूर्वेकडे तोंड करून इथे म्हणजे श्रीमुख करून इथे उभे राहिले.
हं, हं.
अवसाना म्हणतात दरवाजे लावा, अवसा दरवाजा खुश होते, दरवाजा लावते.
हां.
पण बाईसाहेब विनंती करते त्यांना काय हां त्या ऐकावा, त्यांचं काय गलती झाली त्यांना हे
हा, आपण ऐकलं ते.
बरोबर.
करा. त्यांना स्वामी मग इथे बसून त्यांना राजमठावरून उड्या मारायला लावतात.
उड्या मार.
एक संदर्भ दिला उंच मठावरून. उंच मठावरून जर मारतील तर स्वामी इथे बसलेले आहेत आणि इथे एवढीच जागा आहे, इथून मारू शकत नाही.
नाही शक्य. हो. नाही. हो.
भक्तजन उंच असं कसे कसे मारणार डोक्यावरून उडी, आणि हा अजून उंच आहे,
नाही, आणि उंच किती तो? खूप उंच आहे तो मड.
चार पायऱ्या अजून उंच झाला ना पाषाणाचा. जर हा परीक्षक किंवा प्रशिक्षक समोर राहतो त्याच्या राजमठावरूनच संदर्भ दादऱ्यावरून वर आले, ही परीकोट आहे, जायला इथे इथे हा भाग प्लेन आहे, इथूनच उड्या मारतात.
स्लॅब उंच आहे त्याचा. इथं हे स्लॅब आहे वरती, म्हणजे तो बी स्लॅब आहे
हा पूर्ण पॅकच आहे ना हे,
हं, हं.
पॅक, तो बी पॅक आहे तिथं.
पावसाचं सगळं पॅकच आहे ना सगळं.
हम्म.
हे माध्यस्थान, इथे एक शिळा होती, याचा संदर्भ दिला आहे मला, पण तिथं शिळा ठेवायची, हा ओटा ठेवायचा नाही, एक दगड तिथून आणायचा आहे.
हं, हं. हं.
मला इथं ॲक्च्युअली दाखवायचं होतं शिळा, तिथं अशी एक स्नानाची शिळा होती.
छोट
हे परिवारस्थान, इथे नाथोबांनी झोडी केलेली होती, त्यांना शिक्षक म्हणून गेलं.
शिक्षक.
हा मालगंटी, मालगंटी हा इथे दुपारचा पूजा असतात.
हां.
सगळे दुपारचे पूजा सर इथे व्हायचे.
हो, हां.
स्वामी दुप तिकडून आले विरण करून की डायरेक्ट इथे यायचे. इथे बसले की दुपारचा पूजा अवसर इथे पूर्ण व्हायचा.
ते भट्ट्या कोणती एसी सुकत घालते ती आल्यानंतर विहिर नाव कपडे
हां, हे कपडे वगैरे हे इथे
वाह!
ओले व्हायचे, ते उलटे करायचे आणि कपडे सुकत घालायचे.
हो.
कधी कधी दुपारचा पूजा अवसर इथे झालेला आहे, निरूपण झालेलं आहे. साडेदहा वाजता तिकडून आले, पूजा अवसर स्वामींचा साडेदहापर्यंत झाला, नऊ ते साडेदहा, आणि मग दहा ते अकरा ते साडेबारा स्वामी परत पोट स्वीकारायचे.
हं.
चौघटिका, चौघटिकाचा संदर्भ दिलेले, चौघटिका दुपारला स्वामी
बरोबर.
जेवण करू.
हा जेवण करून पोट स्वीकारतात इथे.
हं, हं.
बरोबर.
आणि मग परत दुपारचं निरूपण चालू होतो. दुपारचं निरूपण कधी इकडे होते हां किंवा इथे पण होते.
हां.
दोन वाजेपर्यंत निरूपण चालते.
बरोबर.
दोन ते तीन भटोबास भिक्षेला जातात.
हो.
तीन ते नंतर भिक्षेहून आले की भटोबा झो झोळी टांगली की सरळ नेवाशाला जातात.
जेवण
तीन ते पाच, दोन तास.
हो.
दोन तासात राहू, एकवीस किलोमीटर आहे पण.
तिथून शॉर्टकट सतरा किलोमीटर पंधरा किलोमीटर पडतो. आणि स्वामी हा तर स्वामींच्या काळात त्यांना काय, आणि शॉर्टकट असेल अजून.
पंधरा तीस झालं ना, पंधरा पंधरा तीस झाले मग. किती फास्ट आहे राव.
आणि ते तिकडे नव्हते जात ना, अलीकडेच आहे.
किंवा हा
अलीकडचे जे निवास आहे ना नदी इकडचं इकडेच आहे, जुनं निवास जे आहे
हा
जुने नेवासा.
ते आहे मेन. हां
हं.
काळाच्या ह्याच्यामध्ये बदल झाले.
हां,
हा बदल.
कधी नदीपात्रातही गेले तिकडे, तिथे पण आहे ते जेव्हा ते भिक्षा घेऊन गेले होते ना, हां त्यांची शिदोरी घेऊन गेले होते ना,
शिदोरी, शिदोरी.
हा ते आपले
हां मा मात मात मती विळास, वामन मती विळास,
मती विलास, वामन मती.
मती वामन मतिविलास.
हां तर ते नदी पात्रातच त्यांना भेटतात. मग पुढे येऊन ते आता मी स्थान करून आलो, तुम्ही जवळ शोधून काढलं तर त्या मंदिराच्या पायऱ्या ज्या आहेत ना तिथं, तिथून खाली ते पुढे त्या नदीपात्रात पण स्थान होतं स्वामींचं.
हा तिथं आंघोळ कर. हम्म हम्म. हो.
ते आता त्यांनी निघून गेलं त्या काळात. तिथेच भटोबात आंघोळ करतात आणि पुढे येतात.
सायंकाळची वेळ मग.
लोकेस्थान स्वामी भक्तांना बघायचे काय निरूपण करतात. हा दादरा, आज दादऱ्याचा फक्त एवढाच कोणता ठेवलेला आहे त्यांनी एका कोपऱ्यात तिथे.
हां, बरोबर.
नुसता कोंडा ठेवलाय,
हां,
हो, हो.
स्वामी वरती जायचे.
पूर्ण दादरा ह्या वर हे इथे आसन होय. स्वामी इथेच उभे राहून भटोबासाची वास पाहिजे.
वाह!
जेव्हा नेवासाला गेले होते तेव्हा तीनदा स्वामी इथे आलेले आहेत हां भटोबासाची वाट बघायला.
हम्म.
आणि इथे कधी कधी आसन आहे, इथे कधी कधी निरूपण होय भक्तजनासोबत इथे उतरायचे आणि मग परत इथे
हं, हं.
हा.
हं.
प्रल्हाद पायसाला महिम भाटाची भेट, ह्या सगळ्या भेटी इथे झालेल्या आहेत.
हं, हं.
या अशा तेहतीस विले म्हणजे किल्ल्याचं विशेष किल्ले आहे. विशेष अजून त्यातलं एक सांगायचं होतं,
ती खिडकी तशी होती का पश्चिम दिशेला?
हां, औसा इथे बसलेली होती.
बर.
का बरं?
तो गोवाटा काहीतरी तिचा दिलेला संदर्भ दिलेला आहे.
जोगोटा.
हां हां. तर ही खिडकी अशीच होती. या दोन्ही म राजमठ आणि उंचमठाच्या मधात एक खिडकी होती. इकडचा भाग परिसर पूर्ण खुला आहे आजही. आता या बाजून सगळे यांची घरं झाले, पुजाऱ्यांचे घरं झाले.
घर आहे तिथं
हा पूर्ण मोठा असा डोंगरच होता ना वर, इकडचा भाग पूर्ण मोकळा होता.
डोंगर. हो.
ही परीक्षेची जागाच आहे ना तिकडची.
हो, इकडे दाखवू.
ही खिडकीतून इथे बसलेली होती औसा.
हं, हं.
ती जागा रिकामी होती, आज रिकामी नाही.
आणि ही मधात एक संधी, दीड हाताची संधी, लघु
हां.
आज नाही रिकामी.
परिचय, स्वामींचं लघु परिचय
ही अगदी
स्वामी लघु परिषद इथं मध्ये
इथेच व्हायचं.
बरोबर, अगदी बरोबर.
दीर्घ परिश्रय, लघु परिश्रय.
यायचे,
म्हणजे दीर्घ परिचय बाहेर, लघु परिचय
बाहेर होता.
बाहेरच्या बाजूने.
रात्रीला बाहेर जाऊ शकत नाही, म्हणून या दोन संधी, या संधीमध्ये लघु परिचय यायचे.
अगदी बरोबर. वाह!
तर ही त्यांनी तांबूल खिडकी दाखवलेली आहे. ॲक्च्युली तांबूल खिडकीचा जो संदर्भ दिला, मी वाचलेला,
खूप लांब आहे आज. हा,
हं.
तो राजमठाचा दिलेला आहे.
हं, हं.
राजमठातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये,
असं आहे का?
अच्छा.
राजमठाच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये स्वामींनी पीक टाकलेली होती, ती बाईदेव वाचते छाटली, असा माझा जो संदर्भ आहे.
असं आहे का?
हं, हं.
पण मग गुरुजी म्हणाले जाऊ दे ते जे आहेत ते. मग दादा पण म्हणाले की इथे इथून तांबूळ टाकलेला आहे आणि इथे ते यांनी पीक टाकलेली आहे, म्हणून ते संदर्भ दिले.
हां, हां, हां.
ते सुयेर करवणे स्थान, सुयेर करवणे स्थान त्याच्यात एक क्ल्यू काढलेलं की सुयेर करवणे स्वामी त्या बाईची फक्त विचारपूस करतात.
हं. हं.
मग त्या बाईची विचारपूस करण्याशी स्वामींचा काय संबंध,
हं.
हम्म.
त्या स्थानाशी काय संबंध, बरोबर ना?
हं, हं.
त्या ठिकाणी नातोबा तिच्यासाठी खाट टाकून देतात आणि बारा दिवस तिच्या मुलाचं संगोपन करतात, आंघोळ पाणी करतात.
हं. हो.
स्वामी येता जाता फक्त तिची वाच म्हणजे विचारपूस करतात, उंबरठ्यावर उभे राहून. मग ते स्थान कशाला दिलेलं आहे
हो.
हं, हं.
नाही का?
हम्म.
तर बाईची काही संधी संधी नाही ना,
हो,
बरोबर.
बाई काही लेनदेनच नाही. स्वामी काही तिथे जाऊन
फक्त बघितलंय, फक्त
बघितलं,
फक्त
बघितलंय, अवलोकन आहे.
अवलोकन केलंय फक्त.
अवलोकन दुरून बघतात, तेच दुरून बघतात. म्हणून ते ते गुरुजी म्हणाले त्याला काहीतरी हे लाव, कारण तिथं म्हणजे सुयेर करवणे ते मग ओपन नाही पाहिजे, मग कालच मग त्याला हे असं कमान आणून लावली ती.
हा. हम्म
अच्छा, अच्छा.
हां हा, आता ते स्थानाचा
म्हणजे तर त्यालाही स्थान समजले असतील ना.
बरोबर आहे.
संदर्भ दिलेला आहे की कधी कधी असं तिथे पण दिले.
हम्म.
हो,
अं, मग भट्टबा समस्त शिष्यांसहित डोमे ग्रामांतो आले, जगतीचा दारवंठा दंडवत खात.
हां हां
हम्म. आणि तैसेची पूर्वाभिमुख मढात आले, तव तेथ पूर्वी गोसावी भीतभंगेचे या चिऱ्यावरी पीक घातली.
हां. आता हा संदर्भ हां म्हणजे पूर्वाभिमुख मग हाच झाला.
हा सुंदर स्थळातला आहे.
मग हे हे बरोबर आहे.
पूर्वाभिमुख तो झाला. हा,
हां, पण माझ्याजवळ दिलं होतं तर त्या कोपऱ्यात दिलं, पण त्याच्या ते दाखवलं नाही त्याला.
मला थोडं दुःख झालं.
तिथं हे आहे पूर्वाभिमुख एक दक्षिणाभिमुख, एक उत्तराभिमुख, पूर्वाभिमुख उत्तराभिमुख, अशा दोन चौक्या आहेत आणि दोन चौक्यामध्ये एक खिडकी आहे. तर इथे जर स्वामी उभे राहिले तर बरोबर त्याच्या रेणुकाच्या आवारात प्रकाश पडतो त्या खिडकीमध्ये, मदत खिडकी ते दाखवलेलं मी त्याचं स्केच काढलेलं आहे. आणि त्याच्यासमोर एक पटीशाळा, तिथं मग त्यांचं आरोग्य वगैरे होतं.
अच्छा.
पूर्वाभिमुख पटीशाळेत त्यांची भानस घर आणि उत्तराभिमुख त्यांचं राहते आणि मधात
दोन तीन स्थान आहे आता सध्या तिथं.
आज हा उंबरवट इकडे सरकवलेला आहे.
हा, सरकवलाय तिकडं.
हम्म.
जर हा उम आणि ह्या ह्या सोंडी बरोबर आहे, समोरासमोर आहे, सोंडीसमोर दार यायला पाहिजे.
हम्म.
हम्म.
हा, ती दार तिकडे आहे.
आणि हा जर इथे जर आपण जर दार इथं जर घेतलं तर दाखव जो प्रो हे बघत आहे स्वामीचा अवसर तो दिसणार नाही स्वामी.
तुम्ही आज जर गेले दिसणार नाही, कारण की तो हा.
कारण आणि ही पण अशी पॅक आहे बरं इथे, अशी सिहाडा आहे त्याला. आता हां, मला गुरुजी सांगितलं सिहाडा दाखवायचा आपल्याला इथं. सिहाडा टाईप म्हणजे असं हे दाखवायचं म्हणून, हां
महिरप, महिरप.
असं का?
मैरप टाईप, हां हां तशी मैरप दाखवायची आहे. ते करून घेणार. दाखव जर दाखव जर इथून जर अवसर बघत आहे तर तिथलं पूर्ण दिसून येईल,
हा, असं
हं, हं.
बरोबर ना. इथे जर दाखवला, पण इथे काप आहे, आज तिथं काप दाखवलेलं त्यांनी, पायऱ्यांचा असा टाईल्सचा काप आहे.
काप, हा असं दाखवलं त्यांनी.
हां हां तर तो काप सगळेजण वंदन करतात. ॲक्च्युली दारवंटा तो आहे.
बरोबर. खूप अ, सूक्ष्म हे सगळा विचार करून तुम्ही हे स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
बारीक दृष्टिकोन आहे.
खूपच सुंदर.
मग तेच तर म्हणून बाहेर म्हणजे जाऊ, आपल्याकडून दुसरं जाऊ नये,
हां. म्हणजे उलट हे
नाही, बरोबर आहे.
सोबती
आणखीन
जे आहे ना, हे
लोक.
आणखीन
सगळं आहे ना,
हां
त्याच्यावरती.
हे जेवढे पण आपले जसं आता गुजरातचं महानुभाव संमेलन झालं, आपली पोथी चालू आहे, आणखी काही पोथ्या होतील, तिथे हे तुम्ही लावलं पाहिजे.
हां आता पहिल्यांदाच आणलं इथे. आज झालंय.
हां.
मग बाबांची खूप इच्छा होती की मी थांबावं, बाबा थांबणारे होते, पण ते सा बाबा सरल्यामुळे बाबांना जावं लागलं.
हां, हां.
नाही तर तरडवे बाबा खूप म्हणजे याच्यासाठीच त्यांनी आणि त्यांची मनोमन इच्छा होती की असं कोणतरी मॉडेल तयार करावं, प्रॅक्टिकल मॉडेल.
हं, अगदी बरोबर. नाही आणि पूजावसरच इथला आहे ना.
हां, आणि याच्यावर
हा, एकदम बरोबर.
तो पूर्ण पूजावसर त्याच्याशिवाय कसा काय समजणार?
ते हा, संध्या सूर्य असू द्या, एवं
या याच्यावर सगळे कन्सेप्ट क्लिअर
हां, हां, हां.
प्रसन्न घटिका असू द्या, सकाळचा असू द्या.
होऊन जातात, सगळे जे काही आहेत ते सगळे क्लिअर होऊन जातात याच्यावर.
व्हेरी गुड, खूप सुंदर. आणि मी तर म्हणतो याचं एक थ्री डी ॲनिमेशन सुद्धा केलं पाहिजे.
केलं ना
ठीक आहे.
केलं.
ते, हां उद्या सायंकाळी आपण
केलंय का?
उद्या प्रेझेंटेशन.
दाखवणार आहे, त्या दिवशी झालं नाही,
हा,
व्हेरी.
लक्षात येईल आणखीन पण त्याच्यामध्ये.
थ्री डी ॲनिमेशन केलेलं आहे. त्याच्यात एक आता दाखवायचं आहे की मला एक ॲनिमेशनवाला नाही मिळालं. प्रात्यपूजा आहे ना, स्वामीचे फक्त पावलं दाखवणार,
हं.
हम्म.
स्वामी पावलं दाखवणार,
हा, बरोबर.
हम्म.
बाई बाईसा दाखवायचे, बाईसा पूर्ण दाखवणार, बाईसा भटोबास नाथोबा वगैरे सगळे दाखवणार आहे नेहमी.
बाईस हजार.
मग पावलं पुढे पुढे जाणार, बाईसा पुढे जाणार.
हम्म.
पावलाला तुम्ही ऑब्जेक्शन तर नाही घेणार ना, आपल्या श्रीमूर्ती दाखवायची.
नाही नाही
ते बोललो गुरुजीशी आणि तळ आपल्या माडवणे बाबाशी बोललो, म्हणे पावलं दाखव,
हं. छान आहे, चांगली कल्पना.
पावलं दाखवले. तर इकडे चालू आहे म्हणजे आपण पूर्ण पूजा जो आहे लिखित त्याला पूर्ण असं आपण दाखवतो.
फिरून दाखवता येईल.
सायंकाळ पूजा असं, सायंकाळ पूजा असं कुठून सुरू होतो? संध्या सुवेळ समय
सुवेळ पदचक्रपाणी
समय.
ते भोजनस्थान,
जे जे
हां.
तिकडचं
तिथे सगळे जमा होतात
डोमेग्रामचं भोजन
भक्तजन, आपले सगळ्या जोडे घेऊन तिथे जमा होतात. त्याचं पण चित्रीकरण करून आणलं मी.
हा, ते इफेक्टिव्ह होईल आणखी.
हां,
हां, तेच ना.
थ्री डी ॲनिमेशन.
बरोबर.
ते ते त्याचं तिथं चित्रीकरण केलं ह्याचं भोजनस्थानाचं. आणि आपण ॲक्च्युली म्हणतो सायंकाळ पूजा आपल्या डोळ्यासमोर पहिले भोजनस्थान पाहिजे, ते सगळेजण तिथे जमलेले आहेत
सुरुवात.
हम्म.
भक्तजन, सगळ्यांच्या जोड्या दृष्टी होतात, त्यांच्याबरोबर थोडी थोडी वेळी होते त्यांच्या सोबत, आणि मग स्वामीसोबत सगळे भक्तजण मग आल्याबरोबर इथे मर मर्दना आल्याबरोबर मर्दना मारणे झालं की स्वामी आसनस्थ होतात, बाईचं आसनस्थ इथे सायंकाळचा पूजा अवसर होतो.
बरोबर.
हं, हं.
सात ते आठ स्वामींची व्याडी होते पण स्वामींची व्याडी सात
हम्म. हम्म.
कारण अहोरात्र.
भक्ती त्यांच्या ह्याच्यावर.
हा अहोरात्र. या खांबाचा दोनदा संदर्भ,
हम्म.
राहत.
त्राटीला खांबाचा दोनदा संदर्भ.
हम्म.
एकदा भटोबासांना वास पाहिल्यानंतर बाईसा म्हणते बाबा हां कोणाला निमित्त करतात ह्या खांबाला, हा त्रा हा खांब त्राटला.
चालेल.
हम्म.
आणि दुसऱ्यांदा भटोबासांना अहोरात्र निरूपण करताना भटोबास जेव्हा झोपलेले असतात, बाईसा पण झोपून जाते, तेल संपवून जाते आणि परत बाईसा येते, भटोबासा झोपले, तुम्ही कशाला कोणाला निरूपण करता, तेव्हा हा ह्या स्तंभाने हा हे हे दोनदा याचा संदर्भ दोनदा येतो.
स्तंभ आहे का तुम्ही
त्या स्तंभाचा निर्देश जसा सेम काम
नाही ते आता ते चरणांकित दिले, त्याचा तर काही असा उल्लेख नाही, कारण तिथे आसन होते तर ते चरणांकित म्हणून दिलेले आहेत, काही असा संबंध विशेष संदर्भ याचा त्राटीला खांब ते फक्त संबंधित आहे.
हम्म. हम्म.
राधेला खांब करून टाकलं
हे हे सगळं जे आहे ते बाकीचं हा पाषाण हा पूर्ण हे जागा संबंधित आहे ना. उंच मठात तर बिलकुल म्हणजे आता काही काही जातही नाही.
जात नाही.
हां पूर्ण इथून असं जायला जागा नाही.
हम्म.
हो,
आणि सहा महिन्यात वास्तव्यात तर रोजच जाणे
सगळं ते समोर विशेष.
सगळं आता तुम्ही लावून ठेवलं लाल आहे तरी चालवलं आहे, पण ते आपण लावू शकत नाही.
म्हणून हे थोडं थोडंसं दाखवलं पाषाण काष्टाच्या काष्टा बनवलं, पाषाण पाषाण बनवलं.